नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक 06 ऑगस्टच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 1,00,300, 22 कॅरेट दर आहे 92,280, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,14,000. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात अनुसूचित जाती जमातींवरील अत्याचार रोखण्यासाठी प्रशासनास समन्वयाची गरज. जिल्हा स्तरावर प्रभावी अंमलबजावणीसाठी उपविभागीय समित्यांची भूमिका महत्त्वाची. बार्टी आणि समाज कल्याण विभागाच्या संयुक्त विद्यमानं जिल्हा कार्यशाळा. आम्हीही आयुष्यावर तुळशीपत्र ठेवून आलोय, आमचंही आरोग्य महत्त्वाचं आहे हे भान ठेवण्याचं आवाहन केलं चित्रीमुळे विस्थापित आवंडी ग्रामस्थांनी. कचरा प्रश्नी आक्रमक बनलेल्या महिलांची प्रशासनाला चपराक. मजरे कारवेत पंप मोटरपेटीत विषारी नाग, प्रसंगावधानामुळे अनर्थ टळला. सर्पमित्र सदाशिव पाटील यांनी नागाला दिले जीवदान. हसूर चंपू इथं मूग पीक प्रशिक्षण आणि शेती योजनांवर मार्गदर्शन. मूग पिकातील अन्नद्रव्य व्यवस्थापन, पीक संरक्षण आणि सेंद्रिय शेतीवर सखोल माहिती. कृषी यांत्रिकीकरण, पीक विमा, अपघात विमा, नैसर्गिक शेती योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन. तेऊरवाडीत आमदार शिवाजीराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप. सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण मनवाडकर यांच्या पुढाकारातून स्तुत्य उपक्रम. वाढदिवसानिमित्त केक न कापता समाज प्रबोधनाचा आदर्श. जंगमहट्टी इथं शेकापचा 78वा वर्धापन दिन उत्साहात. शेकाप पुन्हा नव्या जोमात मैदानात उतरणार असल्याची घोषणा. शेतकरी आणि कामगारांच्या हक्कांसाठी संघर्षाची भूमिका अधोरेखित. ध्येय ठरवा, अभ्यासात सातत्य ठेवा. चार्टर्ड अकाउंटंट पुंडलिक पाटील यांचं मार्गदर्शन. प्राचार्य आजळकर आणि उपाध्यक्ष संजय पाटील यांचे जीवनमूल्यांवर आधारित विचार. सन्मानपूर्वक स्वागत. विचारप्रवृत्त व्याख्यानांमुळे विद्यार्थ्यांमध्ये ऊर्जा संचारली. श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि नवसंस्काराचा प्रेरणादायी सोहळा. स्वखर्चानं बसवलेल्या संगमरवरी सरस्वती मूर्तीचं अनावरण. माजी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत शाळेच्या वाटचालीला मिळाले नवे बळ.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.